एकवीरा आई मंदिर हे महाराष्ट्रातील लोणावळा या गावाजवळ कार्ला लेण्यांजवळ आहे. एकवीरा देवी ही रेणुका मातेचा अवतार आहे. कोळी, आगरी, सिकेपी, दैवज्ञ ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र समाजाची कुलदेवता आहे. हे खूप प्राचीन मंदिर आहे. मंदिर डोंगरावर आहे. 500 पायऱ्या चढून जावे लागते. हल्ली तिथे बरीच गर्दी असते देवीच्या दर्शनासाठी. पौराणिक कथेनुसार हे मंदिर पांडवांनी त्यांच्या वनवासाच्या काळामध्ये बांधले होते. एकदा पांडव या पवित्र ठिकाणी आले असता त्यांच्यासमोर प्रत्यक्ष एकवीरा माता प्रकट झाली आणि तिने त्यांना येथे मंदिर बांधण्याचा आदेश दिला. पण तिने त्यांची परीक्षा पाहण्यासाठी एक अटही घातली होती की पांडवांनी हे मंदिर एका रात्रीत बांधावे. पांडवांनी हे मंदिर एका रात्रीत बांधून दाखवले. त्यामुळे देवी प्रसन्न झाली होती पांडवांना, अशी पौराणिक कथा आहे. शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्रात येथे उत्सव साजरा केला जातो. बरेच भाविक असतात. हा समोरचा परिसर आहे जिथे एकवीरा मातेचं देऊळ आहे आणि ही भाविकांची गर्दी आहे. या मंदिरात पशु बळी देण्याची प्रथा आहे. देवीकडे चमत्कारी शक्ती आहे अशी भाविकांची मान्यता आहे. बाजूलाच कार्ला लेणी आहे आणि या मंदिरामध्ये खूप गर्दी असल्यामुळे ही भली मोठी रांग नेहमीच पाहायला मिळते. देवीचं दर्शन झाल्यावर मन प्रसन्न वाटतं. टेकडीच्या अर्ध्या भागामध्ये देवीच्या पवित्र पायांसाठी एक मंदिर आहे. देवीच्या परिसरात एक प्राचीन शमीचे झाड आहे. तेथे भारतातील एकमेव शमी देवाचे मंदिर आहे. मुख्य देवता एकवीरा माता व तिच्या डावीकडे जोगेश्वरी माता आहे. हे देवीचं मंदिर आहे. आई माऊलीचा उदो उदो ही कार्ला लेणी आहे आणि कार्ला लेण्यांशेजारीच हे देवीचं मंदिर आहे.
भाविकांची नेहमीच इथे गर्दी असते. एकवीरा माता भाविकांना दर्शन देते आणि भाविकांचं प्रत्येक स्वप्न, प्रत्येक इच्छा पूर्ण करते. ही कुलदेवता असल्यामुळे येथे बऱ्याच जणांची रीघ असते. आई एकवीरा देवी सगळ्यांना सुखी ठेव.